नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या ज्या कर्मचाऱ्यांचे SALARY अकाउंट SBI मध्ये आहेत, तर या कर्मचाऱ्यांना त्यांच्या SALARY अकाउंटसाठी जे बेनिफिट्स दिले जात होते त्याच्यामध्ये स्टेट बँकेने 2025मध्ये अनेक बदल केले आहेत, अनेक फायदे वाढवण्यात आले आहेत. तर हे फायदे काय आहेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे फायदे कोणाकोणाला मिळणार आहेत. हे फायदे घेण्यासाठी एक अतिशय छोटी पण अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, जी जर आपण केली नाही तर आपल्याला यातला कोणताही बेनिफिट मिळणार नाही. तर ती गोष्ट कोणती आहे? या अकाउंटसोबत आपल्याला किंवा नवीन 2025 मध्ये आपल्याला इन्शुरन्स बेनिफिट्स कोणते मिळणार आहेत, ॲड ऑन इन्शुरन्स कव्हर्स कोणते आहेत, ज्या वेगवेगळ्या फीज आपण पे करतो तर त्या फीजमध्ये कन्सेशन काय आहे, आपल्या SALARY अकाउंटचे जे वेगवेगळे टाईप्स आहेत, जे व्हेरियंट्स आहेत, सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम वगैरे, तर हे काय आहेत, हे कशावरती ठरवले जातात, या अकाउंटला जे बेसिक फीचर्स आहेत, जे चार्जेस रिगार्डिंग, तर ते अकाउंट बेनिफिट कोणते आहेत, SBI रिश्ते काय आहे की ज्याच्यामध्ये हे सर अनेक बेनिफिट यातले आपण आपल्या फॅमिली मेंबर्सना कसे पास ऑन करू शकतो. हेल्थ इन्शुरन्स एक नवीन या SALARY बेनिफिट्समध्ये 2025मध्ये ॲड झालेला आहे, तर तो काय आहे, तो कसा अवेल करायचा आहे. आणि एक नवीन न्यू एज रुपे कार्ड हे स्टेट बँकेकडून या राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना दिलं जाणार आहे. तर या कार्डसोबत Amazon Prime subscription, Swiggy, Make My Trip याच्यावरती डिस्काउंट्स असतील, त्याचबरोबर डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल लॉन्ज ॲक्सेस असेल, स्पा, जिम मेंबरशिप असेल, तर असे अनेक बेनिफिट्स आहेत. ते बेनिफिट्स काय आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम हे फायदे कोणाला मिळणार आहेत? राज्य शासनाचे सर्व कर्मचारी जे की परमनंट आहेत, ज्यामध्ये महसूल खाता असेल, वन विभाग असेल, वित्त, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम किंवा मंत्रालयातील कर्मचारी, असे अनेक राज्य शासनाच्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये काम करणारे कोणतेही सर्व कर्मचारी असतील. त्याचबरोबर शाळा आणि कॉलेजेसमधील अनुदानित शाळा आणि कॉलेजेसमधील शिक्षक हे सुद्धा या SGSP पॅकेजमध्ये कव्हर होतील. आता जी गोष्ट आपण बोलत होतो की जे आपल्याला चेक करायचे, नॉर्मली आपलं अकाउंट हे SB check म्हणजे नॉर्मल सेव्हिंग अकाउंटमध्ये असतं. या अकाउंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये SGSP म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट SALARY package असा उल्लेख असणं हे खूप गरजेचं आहे. हे जर नसेल तर आपल्याला यातला कोणताही बेनिफिट मिळणार नाही. तर हे आपण कुठे चेक करू शकतो? आपल्या पासबुकवरती तसा उल्लेख असेल किंवा आपण योनो वापरता तर योनोमध्ये आपल्या अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तिथे डिस्क्रिप्शनमध्ये SGSP आपल्याला दिसेल किंवा नेट बँकिंगमध्ये सुद्धा आपण हे बघू शकता. जर आपल्या अकाउंट डिस्क्रिप्शन आपली SALARY स्टेट बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतीये पण आपल्या अकाउंटच्या टाईपमध्ये SGSP नसेल तर आपल्याला आपली SALARY स्लिप आणि I card हे दोन्ही आपल्या होम ब्रांचला देऊन तिथून आपल्या अकाउंटमध्ये आपलं अकाउंट SGSP मध्ये कन्व्हर्ट करायचं.
तर इन्शुरन्स बेनिफिट्स काय आहेत? तर सगळ्यात पहिला बेनिफिट आहे पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स, जो की आधी 30 लाख होता तो आता 3 पट वाढवून 1 करोड करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये रस्ते अपघात असेल, सर्पदंश असेल किंवा अगदी झाडावरून पडून एखाद्याचा मृत्यू होत असेल तर असा कोणताही अपघाती मृत्यू झाल्यास फॅमिली मेंबर्सना इन्शुरन्समध्ये 1 करोड रुपये दिले जातील. जर हा अपघात विमान अपघात असेल तर त्या केसमध्ये 1 कोटी 60 लाखाचा इन्शुरन्स हा फॅमिली मेंबर्सना दिला जाईल. परमनंट टोटल डिसॅबिलिटी आणि परमनंट पार्शल डिसॅबिलिटी, तर याच्यामध्ये काय आहे की जर हात, पाय, डोळे या अवयवापैकी एक अवयव जर परमनंटली डिसेबल म्हणजे कायमस्वरूपी जर अपंगत्व आलं तर त्या केसमध्ये जो इन्शुरन्स 10 लाख होता तो आता 8 पट वाढवून 80 लाख करण्यात आलेला आहे. आणि जर 2 अवयव निकामी झाले तर त्या केसमध्ये हा इन्शुरन्स 1 करोड रुपये असेल. या इन्शुरन्समध्ये सुद्धा 3 पट वाढ केली आहे. याच सोबत जे आपलं ATM card असतं तर त्याला सुद्धा आपला ॲक्सिडेंट इन्शुरन्स कव्हर हा 10 लाखापर्यंत असतो. पण यामध्ये मात्र एक कंडिशन असते की मृत्यूच्या आधी 30 दिवसामध्ये हे ATM card हे कोणत्या ना कोणत्या कारणानं हे वापरलं गेलं असलं पाहिजे. आता याच्यावरती व्हिसा, मास्टरकार्ड, रुपेचे वेगवेगळ्या कंडिशन्स असतात, पण हे आधीचे जे 4 इन्शुरन्स मी सांगितले तर यामध्ये मात्र कोणतीही कंडिशन त्याची नाहीये. एक टर्म इन्शुरन्स नवीन यावर्षी ऍड करण्यात आला आहे की यामध्ये अपघातच नाही तर अगदी नैसर्गिक कारणाने सुद्धा जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्या केसमध्ये सुद्धा 10 लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर हा फॅमिली मेंबर्सना दिला जाईल. पण यामध्ये मात्र एक अट आहे, ती अट आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. त्यासोबत SBI रिश्ते की ज्याच्यामध्ये फॅमिलीला सुद्धा कव्हर दिला जाईल, की हा कव्हर 20 लाखाचा असेल की ज्यामध्ये जे आपले अडल्ट 4 मेंबर्स असतील त्यांना प्रत्येकी 5 लाखाप्रमाणे 20 लाखाचा इन्शुरन्स कव्हर दिला जाईल. या इन्शुरन्स कव्हर व्यतिरिक्त काही ॲड ऑन इन्शुरन्स कव्हर आहेत की ज्याच्यामध्ये चाइल्ड हायर एज्युकेशन म्हणजे आपल्या मृत्यूपश्चात आपली जर मुलं 18 ते 25 वर्षाची असतील, मुलगी असेल तर 10 लाखापर्यंत आणि मुलगा असेल तर 8 लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर हा त्यांच्या हायर एज्युकेशनसाठी दिला जाईल. त्यासोबत 2 मुली असतील तर प्रत्येक मुलीसाठी 5 लाख रुपये, जसं दोघींसाठी मिळून 10 लाख रुपये हे मुलींच्या लग्नासाठी दिले जातील. त्यासोबत प्लास्टिक सर्जरीसाठी केस असेल किंवा जर एखादी कर्मचारी हा कोमामध्ये जाऊन जर त्यांचा मृत्यू झाला असेल तर 5 लाखापर्यंतचा ॲडिशनल इन्शुरन्स कव्हर असेल. एअर ॲम्ब्युलन्सचा 10 लाख, असे अनेक कव्हर आहेत की मी फक्त यामध्ये अगदी मेजर मेजर कव्हर इन्क्लूड केले आहेत. ज्या अनेक प्रकारच्या फीज आपण पे करत असतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला कन्सेशन आहे. जसे की होम लोन घेताना जे आपण प्रोसेसिंग फी देतो तर त्या फीमध्ये सुद्धा अगदी 100% कन्सेशन आहे. आपण कार लोन घेत असेल किंवा पर्सनल लोन घेत असेल SBI मधून तर त्यामध्ये सुद्धा 50% कन्सेशन असतं.
अनेक सणासुदीच्या वेळेस फेस्टिव्ह ऑफर्स असतात, ज्यावेळेस हे प्रोसेसिंग फीमध्ये अगदी 100% सुद्धा कन्सेशन असतं. जर आपण स्टेट बँकेमध्ये लॉकर घेतलेला असेल तर त्यामध्ये ज्या लॉकरची ॲन्युअल फी असते त्यामध्ये आपल्याला 50% कन्सेशन आहे, पण हे कन्सेशन मात्र डायमंड किंवा त्यावरच्या व्हेरियंटसाठीच आहे. व्हेरियंट्स कोणते आहेत? तर हे व्हेरियंट्स हे आपल्या नेट SALARYनुसार ठरतात की जी SALARY आपल्या अकाउंटला क्रेडिट होते ती जर 25,000 पर्यंत असेल, 10 ते 25,000 तर सिल्वर, 25 ते 50,000 गोल्ड, 50 ते 1 लाख डायमंड आणि 1 लाखाच्या वरती प्लॅटिनम, आणि आता नवीन व्हेरियंट येतोय 2 लाखाच्या वरती रोडियम. तर हे या टाईपमध्ये आपलं असेल. जे आपण अकाउंट डिस्क्रिप्शन बघितलं, समजा आपली SALARY 50,000 ते 1 लाखाच्या मध्ये असेल तर आपलं अकाउंट हे SGSP diamond या टाईपमध्ये असायला पाहिजे. तर अकाउंटला बेनिफिट्स कोणते आहेत? सगळ्यात पहिलं आपल्याला माहिती आहे की अकाउंट झिरो बॅलन्स अकाउंट असेल, अकाउंटला कोणताही SMS अलर्टचा चार्ज नसेल, ATM कार्डचा इश्युअन्स चार्ज नसेल, ATM card पूर्ण फ्री असेल, चेकबुक इश्युअन्स चार्ज नसतील, 25 चेक हे आपल्या ॲन्युअली फ्री असतील. आपण DD काढू तर त्यामुळे DDला कुठलाही इश्युअन्स चार्ज लागणार नाही. ऑनलाईन RTGS NEFT सुद्धा फ्री असणार आहेत. नॉर्मली ATMसाठी नॉर्मल अकाउंटला लिमिटेड ट्रान्झॅक्शन असतात ना, आपल्याला मात्र SBI किंवा SBI व्यतिरिक्त सुद्धा कोणत्याही बँकेच्या ATM वरती अनलिमिटेड ATM transaction करता येते. लॉकर फीज आपण बघितलं की त्यामध्ये 50% कन्सेशन आहे. ऑटो स्वीप फॅसिलिटी जी आहे यामध्ये काय असतं की आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जो बॅलन्स आहे तर तो ऑटोमॅटिकली ठराविक अमाऊंटच्या वरती गेल्यानंतर तो एका फ्लेक्झिबल FD मध्ये कन्वर्ट होईल, त्याला फिक्स डिपॉझिटचं व्याज मिळत राहील आणि त्यामधून आपण टप्प्याटप्प्याने जसे आपल्याला अमाऊंट लागेल तसे आपण थोडे थोडे विड्रॉ करू शकतो. राहिलेल्या अमाऊंटवरती मात्र आपल्याला FDच्या व्याजदराने व्याज मिळत राहील. डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्यापैकी बरेच जण वापरत असाल. SBIचं योनो ॲप आहे किंवा सेम युजर ID password टाकून आपण ऑनलाईन SBI मध्ये सुद्धा डिजिटल Banking करू शकता. आता व्हॉट्सअप Banking सुद्धा सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये अगदी KYC update सुद्धा आपण व्हॉट्सअपवरती करू शकतो. 18001234 हा टोल फ्री नंबर आहे, याच्यामध्ये सुद्धा अनेक सर्व्हिसेस आपण ह्या घरबसल्या अवेल करू शकतो. आता SBI रिश्ते काय आहे? तर SBI रिश्तेमध्ये जे आपण अकाउंटचे बेनिफिट्स बघितले, जसे की झिरो बॅलन्स किंवा फ्री SMS alert, याचे सगळे अकाउंट चार्जेस रिगार्डिंग जे बेनिफिट्स होते हे सर्वच्या सर्व बेनिफिट्स आपण आपल्या 4 फॅमिली मेंबर्स, ज्यामध्ये आपले पती, पत्नी, मुलं, आई वडील किंवा भाऊ बहीण यापैकी कोणत्याही 4 मेंबर्सना आपण इन्क्लूड करू शकतो. त्यांच्या SBIच्या अकाउंटला सुद्धा हे सर्व बेनिफिट्स मिळतील. त्यांनी सुद्धा लॉकर अवेल केला असेल त्यांना सुद्धा 10% कन्सेशन त्याच्यामध्ये मिळेल. त्यांच्या अकाउंटला सुद्धा ऑटो स्वीपची फॅसिलिटी असेल. यापैकी जे मेजर असतील म्हणजे जे सज्ञान असतील 18 वर्षाच्या वरती त्यांना सुद्धा सर्वांना 5 लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर मिळेल. तर हे करण्यासाठी आपण आपल्या होम ब्रांचमध्ये एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपलं अकाउंट आणि आपल्या फॅमिली मेंबर्सचे अकाउंट हे मेन्शन करून रिलेशन सांगून आपण तिथं ह्या SBI रिश्तेचा बेनिफिट घेऊ शकतो.
आता हेल्थ इन्शुरन्स हा 30 लाखापर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स स्टेट बँकेने राज्य शासन कर्मचाऱ्यांसाठी आणलेला आहे. तर याच्यामध्ये काय आहे थोडं आपण लक्षात घेऊया. हा इन्शुरन्स कव्हर हा डिडक्टेबल आहे. डिडक्टेबल म्हणजे 30 लाखात जर आपण कव्हर घेतला असेल तर त्याच्यामध्ये 3 लाख रुपये डिडक्टेबल असतील. म्हणजे पहिले 3 लाख आपण पे करायचे, वरचे 27 लाख हे इन्शुरन्समध्ये कव्हर होतील. उदाहरणार्थ जर आपलं हॉस्पिटलचं बिल 8 लाख झालं असेल तर या केसमध्ये 5 लाख इन्शुरन्समध्ये कव्हर होतील, 3 लाख मात्र आपण बेअर करायचे. आणि याच्यासाठी आपल्याला ऑप्शन आहेत एक अडल्ट किंवा 2 अडल्ट, म्हणजे फक्त पती पत्नी, किंवा 2 अडल्ट आणि 1 चाइल्ड किंवा 2 अडल्ट 2 चाइल्ड. तर असा कोणताही ऑप्शन आपण घेऊ शकतो. हा इन्शुरन्स फ्री नाहीये, याच्यासाठी आपल्याला वेगळा प्रीमियम पे करायचा आहे. पण हा प्रीमियम कन्सेशनल रेटमध्ये असेल. उदाहरणार्थ समजा आपण 30 लाखाचा पती पत्नी 2 मुलं असा कव्हर घेत असू तर त्यासाठी आपल्याला 24,095 रुपये, म्हणजे साधारण 2500 रुपये, सॉरी 2495 रुपये, म्हणजे 2,500 रुपयाचा साधारण खर्च येईल, यामध्ये आपल्या फॅमिलीचा 30 लाखापर्यंतचा कव्हर होईल. पण आता आपण म्हणाल की समजा 2 लाख बिल झालं तर काय करणार, किंवा 2.5 लाखच बिल झालं तर ते आपल्याला पूर्ण बिअर करावं लागेल. तर यासाठी SBIचा आणखी एक प्लॅन आहे की याच्यामध्ये आरोग्य ॲडव्हान्स 12,000 रुपयाचा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये पती पत्नी आणि 2 मुलं यांचा 10 लाखापर्यंतचा कव्हर होतो. आता याच्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये OPD cover सुद्धा आपल्याला मिळतो. म्हणजे जर आपण सर्दी खोकल्यासाठी जरी हॉस्पिटलमध्ये गेलो तरी सुद्धा त्याचा 3,000 रुपये प्रति पर्सन, जे 4 व्यक्ती आहेत तर 12,000 पर्यंत आपण त्याच्यामध्ये क्लेम करू शकतो. आणि अशा पद्धतीने समजा आपण हा कव्हर 12,000 प्लस आधीचा कव्हर 2,500 असे 14,500 रुपये जर इन्व्हेस्ट केले तर त्यातले 12,000 आपल्याला परत मिळतात. म्हणजे फक्त 2,500 मध्ये आपल्या पूर्ण फॅमिलीचा 30 लाखाचा इन्शुरन्स कव्हर होतो. आणि हे जे 12,000 आपण आरोग्य ॲडव्हान्समध्ये इन्व्हेस्ट करतोय तर ते सुद्धा आपल्याला इन्कम टॅक्सच्या वेगवेगळ्या कलमांतर्गत आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा इन्कम टॅक्स बेनिफिट मिळतो. आता हे जे फायदे आहेत हे फायदे 4 जानेवारी 2025 पासून ज्यांचं ऑलरेडी स्टेट बँकेमध्ये SALARY अकाउंट आहे त्या सर्वांना हे फायदे ऑलरेडी लागू झालेले आहेत. यासाठी कोणताही वेगळा चार्ज द्यायचा नाही, हे फायदे पूर्णपणे मोफत आहेत. फक्त याच्यामध्ये टर्म इन्शुरन्स जो की 10 लाखाचा कव्हर आहे की नैसर्गिक मृत्यूसाठी जो कव्हर आहे आणि हेल्थ इन्शुरन्स जो आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितला, हे दोन्ही इन्शुरन्स मात्र जेव्हा SBI आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये MOU होईल त्या MOU झाल्यानंतरच्या पुढच्या महिन्याच्या 22 तारखेपासून हे कव्हर मात्र लागू होतील. पण बाकी इतर सर्व कव्हर हे आता आपल्याला लागू झालेले आहेत. रुपे कार्ड आहे, न्यू एज रुपे कार्ड आपण बोललो तर या कार्ड अंतर्गत Amazon प्राईमचं पूर्ण वर्षाचं सबस्क्रिप्शन हे आपल्याला फ्री मिळणार आहे. गोल्ड अँड अबव व्हेरियंट जे असतील तर त्या सर्वांसाठी ही फॅसिलिटी आहे. मेक माय ट्रिपमध्ये आपल्याला 10% कन्सेशन आहेत, जिम मेंबरशिप आहेत, लॉन्ज ॲक्सेस आहेत आपल्याला, डोमेस्टिकसाठी 1 पर क्वार्टर आहे, इंटरनॅशनलच्या 3 आहेत पण त्या फक्त प्लॅटिनम अँड रोडियम अकाउंटसाठी आहेत.
स्विगीवरती आपल्याला 3 महिन्याची मेंबरशिप मिळणार आहे. बुक माय शोवरती 250 रुपयाचे कन्सेशन आहे. या कार्डला सुद्धा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स 10 लाखाचा आणि एअर ॲक्सिडेंटल इन्शुरन्स 50 लाखाचा मिळणार आहे, पण त्याला मात्र पॉश कंडिशन असते, म्हणजे मृत्यूच्या आधी 45 दिवसामध्ये ऑनलाईन किंवा ATM मध्ये कॅश काढण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी ATM कार्डचा वापर हा झालेला असला पाहिजे. परचेस प्रोटेक्शन 2 लाखापर्यंत आहे. स्विगी आणि अमेझॉनवरती वेगवेगळे ऑफर्स आहेत. तर असं एक नवीन कार्ड आहे, हे कार्ड अजून आलेलं नाही. हे कार्ड अंडर प्रोसेस आहे. साधारण एक 3 ते 4 महिन्याचा वेळ याला लागेल. पण जेव्हा हे कार्ड इश्यू होईल तेव्हा आपण एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला ही माहिती देऊ. असे बँकिंग रिगार्डिंग खास करून स्टेट बँकेचे जे बेनिफिट्स आहेत किंवा ज्या काही क्वेरीज आहेत रिझॉल्व्ह करण्यासंदर्भात आपण व्हिडिओज हे लोकांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा असे काही नवीन व्हिडिओज आपण अपलोड करू तेव्हा आपल्याला याची माहिती मिळेल. Thank you.